वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्ही सरपंचाचा मृतदेह, सुदर्शनाच्या खुलाशाने खळबळ. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात मुख्य आरोपी सुदर्शन घुलेने सीआयडीकडे दिलेल्या जबाबात नवे धक्कादायक तपशील समोर आले आहेत. प्रतीक घुलेने देशमुख यांच्या तोंडावर लघवी केली, त्यानंतर छातीवर उडी मारल्याचे सुदर्शनने सांगितले आहे. त्याने विष्णू चाटे यांच्याशी मोबाईलवर संवादही झाल्याचे मान्य केले आहे. सुदर्शन घुलेने सांगितले की देशमुख यांना मारहाण केल्यानंतर ते निपचित पडले. मृत्यू झाल्याचा संशय आल्यामुळे त्यांना कपडे घालून गाडीत ठेवले आणि अंधार पडण्याची वाट पाहण्यासाठी तुरीच्या शेतात लपून बसले. अंधार झाल्यानंतर मृतदेह दैठणा फाटा येथे टाकून वाशीच्या दिशेने निघून गेले. हे सर्व त्याने वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केल्याचेही कबूल केले.